घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील काही प्रशासकीय कार्यालयात अधिकारी कर्मचारी गेल्या पाच ते दहा वर्षांपासून एकाच जागेवर काम करीत आहेत. त्यांची तात्काळ बदली करावी अशा मागणीचे निवेदन कडेगाव मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे दिले. त्यामुळे त्या ठिकाणी कामात अनियमितता तसेच भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढत चालले. प्रशासनाच्या कार्यक्षमतेत पारदर्शकता आणि जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची उचलबांगडी करणे गरजेचे आहे, अशा आशयाचे निवेदन मनसेकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. Bureau report, seven star news.